नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
मी रुपेश दुराफे, तालुका जुन्नर, गाव कुसूर.
हा, गावाचं नाव कुसूर. तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर? तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती आहे?
गुरु.
हा, गुरु म्हणून व्हरायटी, बरोबर?
हा.
नवीनच व्हरायटी या पट्ट्यामध्ये. मला वाटतं हे तुमचा पहिलाच प्लॉट असेल या साईडला ना गुरुचा, बरोबर?
आत्ताच आलेली बघा.
हा, नवीन व्हरायटी, बरोबर. तर मला एक सांगा दादा, टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही ज्या पिरियडला बेड भरितो त्या पिरियडला तुम्ही मल्चिंगच्या खाली ती टाकलेली, बरोबर?
हा, बेसल.
हा, बेसल डोसमध्ये दिलेली, बरोबर. तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये खाली भरली, तर याचे तुम्हाला दादा त्याचे काय काय रिझल्ट जाणवले?
फुटवा निघाला जास्त. कळी. सेटिंग व्यवस्थित आहे.
हा, म्हणजे आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, झाडाला एकदम जबरदस्त खालून डायरेक्ट आहे ना खोडातून फुटवा आहे, बरोबर?
हा.
आणि महत्त्वाचं जर पाहिलं ना, आता किती दिवसाचा प्लॉट आहे बोलले?
40 दिवस.
40 दिवसाचा. तर एकदम झाडाला आहे ना जबरदस्त आहे ना फुलकळी लागलेली आहे बघा ना प्रत्यक्षात, आणि फुलांची सेटिंग पण झालेली, बरोबर?
हा.
आणि त्याच्यानंतर आपण हे कडूचा वरून स्प्रे काढलेला आहे, बरोबर? तर कडू फवारल्याच्या नंतर तुम्हाला याचा काय काय रिझल्ट जाणवले?
कडूचं घेतलं. कडू फवारला काय त्याच्यावर आळे, थ्रिप्स, मावा काय तुडतुडं काय आलेलं आहे.
हा, बरोबर. आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना एकदम फ्रेश पत्ती, बरोबर?
हा.
आता हे बघा ना, प्रत्यक्षात जर पाहिलं ना एकदम जबरदस्त फ्रेश पत्ती आहे. कोणत्या प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही. मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रशोष किडी कुठंच नाही, बरोबर?
नाही.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि कडू जे औषध आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
हा, इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल? जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत आहे त्याबद्दल काय सल्ला असेल?
ऑर्गॅनिक खतं सगळ्यांनी वापरायला पाहिजे, रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिक.
बरोबर. कारण काय आहे, ऑर्गॅनिक शेती ना काळाची गरज आहे.
हा.
आता जेवढं तुम्ही ना ऑर्गॅनिक, तुम्ही ऑर्गॅनिक ज्या पिरियडला तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये टाकता, ऑर्गॅनिक कार्बननी काय होतं, ते आपली माती पूर्ण भुसभुशीत राहते, परत पांढऱ्या मुळ्यांची वाढ, झाड आणि रोगाला आणि किडीला जादा बळी पडत नाही, बरोबर?
हा.
तर आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जी कडू पावर जे औषध ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल.